आज तुमच्यासाठी बिलकुल दहा मिनिटात तयार होणारा आपला maharashtrian nashta आणलेला आहे, जो आहे tikhat mithacha sanja. मला वाटतं एक प्रकारची आता लॉस्ट रेसिपी झालेली आहे. आता आपण सांजा करत नाही, आता आपण उपमा किंवा उपीट करतो, नाही का? पण उपम्यामध्ये आणि सांज्यामध्ये भरपूर फरक आहे. तो कसा आहे मी तुम्हाला सांगेनच रेसिपी करता करता. माझ्या आजीच्या हातचा सांजा मला अजूनही आठवतो. तुम्ही हा सांजा नक्की करून बघा. चला सुरुवात करू.
आजी कसा सांजा बनवायची तेवढं सगळं मला लक्षात नाही आहे, पण त्याचा सुगंध आणि त्याचा स्वाद अजूनही जिभेवर आहे. इथे मी मातीचं भांडं गरम केलं आहे आणि अर्धा टीस्पून याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल घातलं. एक कप बारीक रवा मी याच्यामध्ये घातलेला आहे. पहिले जात्यावर दळलेले भरड गहू वापरायची पद्धत होती सांज्यासाठी. मध्यम आचेवर याला भाजून घ्यायचं आपल्याला कमीत कमी चार ते पाच मिनिटासाठी, घाई करायची नाही आहे. आज सगळ्या गोष्टी एकदम फास्ट झालेल्या आहेत, पण आजही काही गोष्टी थोडा वेळ देऊन बनवल्या की छान होतात. व्यवस्थित भाजल्यानंतर सांजा एकदम मोकळा होतो आणि टेस्ट एकदम भारी लागते. हे बघा, याचा आता रंग बदललेला आहे आणि आपण याला आता प्लेटमध्ये काढून घेतो. एका बाजूला आपण इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि मातीचं भांडं आपण परत गरम करतोय. तीन टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल आपण याच्यामध्ये घालूया आणि गरम करूया. आता घालूया एक टीस्पून मोहरी. मी इथे मातीचं भांडं वापरतोय, तुम्ही पाहिजे तर कढईचा पण वापर करू शकता. मोहरीचे दाणे फुटायला लागल्यानंतर आपण एक टीस्पून जिरा याच्यामध्ये घालूया. दोन ते तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे आपण याच्यामध्ये आता घालूया. दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या पण आपण तडक्यामध्ये वापरतोय. या लाल मिरच्या अशा मस्त काळ्या होईपर्यंत जेव्हा आपण तळतो ना तडक्यामध्ये, याच्यामुळे खूप भारी चव सांज्याला मिळते. एक टीस्पून किसलेलं आलं घालूया याच्यामध्ये. आलं तसं ऑप्शनल आहे, जर आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. एक साधारणपणे पंधरा गोडलिंबाची पानं मी याच्यामध्ये घातलेली आहे. आहा हा, काय सुगंध सुटला आहे. हा सुगंध मला सरळ आमच्या लहानपणीच्या अकोल्याच्या घराच्या किचनमध्ये घेऊन गेला आहे. एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा मी याच्यामध्ये घातलेला आहे. खरं सांगायचं तर तेव्हा कांदा वगैरे पण नाही घालायचे सांज्यामध्ये, अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवायचे. मला आवडतो म्हणून मी याच्यामध्ये कांदा घातलाय आणि बऱ्याच वेळा शेंगदाण्याचा पण वापर याच्यामध्ये होतो. पहिले अतिशय कमी गोष्टींमध्ये सगळे पदार्थ बनायचे, पण सॅटिस्फॅक्शन पूर्ण असायचं. ना टायमर ना मोजमाप, पण स्वाद एकदम परफेक्ट असायचा. कांदा दोन मिनटं व्यवस्थित परतल्यानंतर याच्यामध्ये थोडी हळद आणि अर्धा टीस्पून तिखट टाकूया. तिखट टाकणं तसं ऑप्शनल आहे. उपमा आणि सांजा याच्यामध्ये तसे दोन तीन बेसिक फरक आहेत. तीन चिमूट हिंग घालूया. उपमा बनवताना काही भाज्या त्याच्यामध्ये वापरल्या जातात. तडक्यामध्ये उडद डाळीचा वापर होतो. उपम्यामध्ये हळद वापरत नाही आणि बऱ्याच वेळा तुपाचा पण वापर करतात. उपमा हा जास्ती थोडा मऊ असतो, थोडासा सॉफ्ट असतो, पाण्याचा वापर जास्ती केला जातो. भाजलेला रवा याच्यामध्ये घालूया. आता सांज्यामध्ये त्या प्रमाणात पाणी कमी असतं. सांजा करण्यासाठी अतिशय निवडक साहित्य वापरलं जातं. हळदीचा वापर करतात आणि थोड्या आंबटपणासाठी एक तर दही किंवा आंबट ताक म्हणा किंवा चिंच, लिंबू यापैकी काही ना काहीतरी वापरतात. रवा घातल्यानंतर पण दोन ते तीन मिनिटं याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये सव्वा टीस्पून मीठ घालणार आहोत. त्याचबरोबर दोन टीस्पून आपण याच्यामध्ये साखर पण घालूया. साखरेमुळे टेस्ट बॅलन्स व्हायला मदत मिळते. आता वन थर्ड कप थोडं आंबट दही घालूया आपण याच्यामध्ये. या ठिकाणी आंबट ताक पण वापरता येईल एक कप. याला आता मिक्स करून घेऊया आणि आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पहिले मी याच्यामध्ये गरम पाणी घेतलं होतं या कपमध्ये, त्याच्यामध्येच मी एक कप भरून पूर्ण गरम पाणी घेतोय आणि थोडं थोडं करून हे पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत ढवळत राहायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत.
अशाच पद्धतीने ढवळत राहूया आणि आणखीन एक कप गरम पाणी याच्यामध्ये घालूया. हे बघा, परत एकदा भरून जो दुसरा कप आपण गरम पाण्याचा घेतला होता त्याच्यापैकी थोडंसं पाणी राहिलेलं आहे, ते पण मी याच्यामध्ये घालतोय. व्यवस्थित याला आता ढवळून घेऊया. या लाकडाच्या पलट्याला लागलेला सांजा पण अशा पद्धतीने काढून घेऊया आणि आता याला झाकून तीन ते चार मिनटं व्यवस्थित वाफ आणून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर झाकणावरती थोडंसं पाणी घालूया, याच्यामुळे कंडेन्सेशन होतं आणि आतली वाफ आतच राहते. सांजा आणखीन छान फुलतो आणि मऊ बनतो. आता चार मिनिटानंतर मी याला उघडलेलं आहे. वाव, काय घमघमाट सुटला आहे, काय सुगंध आहे. असे पदार्थ आपलं ते लहानपणीचं घर, तिथे घालवलेले आपले क्षण, त्या सगळ्या गोड आठवणी परत आपल्यासमोर आणण्याचं काम करतात. थोडी कोथिंबीर आणि असल्यास दोन टेबलस्पून खोबरं आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. हम्म, बरोबर तोच सुवास आहे. काळ जरी बदललेला असला तरी स्वाद तोच आहे. तशी तर काही ही फॅन्सी डिश नाही आहे, पण जेव्हा आपण आजी लहानपणी सांजा करायची ना, तेव्हा घरभर असा हा मस्त सुवास पसरायचा. बिलकुल थोड्या पाण्याची आवश्यकता आहे, तर वन फोर्थ कप गरम पाणी आपण याच्यामध्ये घालूया. तर टोटल आपण याच्यामध्ये सव्वा दोन कप पाणी घातलेलं आहे आणि वन थर्ड कप दही आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे. बस झाकून आणखी तीन मिनटं याला स्टीम करून घेऊया, शिजवून घेऊया. हम्म, हे बघा, बिलकुल परफेक्ट tikhat mithacha sanja आपला तयार झालेला आहे. हा सांजा त्या दिवसांची आठवण आहे जेव्हा गोष्टी एकदम सिंपल होत्या आणि स्वाद एकदम जबरदस्त. ही क्वांटिटी दोन ते तीन लोकांसाठी पुरेशी आहे. तुम्हाला आवडत असल्यास एक टेबलस्पून तूप आपण सगळ्यात शेवटी याच्यामध्ये घालू शकतो. याच्यासोबत आंब्याचं लोणचं नक्की वाढा बरं का. तुम्हाला पाहिजे तर वाटीमध्ये थोडं तूप लावून सांजा थोडा प्रेस करून त्याची मूद बनवून तुम्ही वाढू शकता. पण घरी तर आजी अशा पद्धतीने प्लेटमध्येच आम्हाला सरळ द्यायची आणि वर थोडी हिरवीगार कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं घालायची. काही रेसिपीजने आपलं फक्त पोट नाही भरत, मन पण भरतं. त्यापैकी ही एक रेसिपी आहे. आज आजी नाही आहे, पण सांजा करताना असं वाटत होतं कुठेतरी आजूबाजूलाच बसली आहे आजी. तुमची पण अशी कुठली आजीची किंवा घरची आठवण असेल तर कमेंट करून नक्की सांगा. जर पदार्थ आठवणींशी जोडलेला असेल तर तो आणखीन स्वादिष्ट बनतो, नाही का? मला वाटतं अशा या आपल्या पारंपरिक मराठमोळ्या रेसिपीज घरी परत बनल्या पाहिजेत आणि त्याची सुरुवात तुम्ही करा. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि देव्स किचन मराठीला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, जेणेकरून या माध्यमातून आपण जोडलेले राहू. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.